सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
ऊसतोडणी कामगारांच्या पाच झोपड्यांना अचानक आग लागल्याची घटना चाळीसगाव तालुक्यातील पिंपरी खुर्द येथे घडली आहे. या आगीत संसारोपयोगी साहित्य, कपडे, धान्य, पैसे आदी सर्वच वस्तू जळून खाक झाल्या. त्यामुळे हे कामगार रस्त्यावर आलेत. सुदैवानं कोणतीही जीवितहानी झाली नाहीये. ऊस तोडणी कामगार काही महिन्यांपासून ऊस तोडणीसाठी बाहेरगावी गेले होते. आगीत झोपड्या जळून खाक झाल्याचं त्यांनी आपल्या डोळ्यांनी पाहिल्यावर त्यांना अश्रू आवरणे अवघड झाले होते. आग इतकी भीषण होती की काही वेळेतच सर्व काही खाक झाले. बाहेर गावाहून प्रत्येक कामगारांकडे वीस ते चाळीस हजार रुपये आणले होते, तेही यात जळून खाक झाले. या नुकसानीमध्ये भगवान भील, चंद्रकांत भील, विमलबाई सोनवणे, प्रकाश भील आणि संतोष भील या कामगारांचा समावेश होता. घटनास्थळी सरपंच दिलीप पटाईत, उपसरपंच नाना पवार, ग्रामपंचायत सदस्य वसंत भील, प्रकाश मोरे उपस्थित होते. सायंकाळी तलाठी धीरज देशमुख यांनी या घटनेचा पंचनामा केलाय. या कामगारांना उपसरपंच नाना पवार यांनी प्रत्येक कामगारांना एक हजार रुपयांची आर्थिक मदत केली आहे. जागर जनस्थानसाठी सोजीलाल धनगर, चाळीसगाव.